आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्ड येथील कांदा बाजारभाव, सोबतच पालेभाज्यांचे बाजारभाव, तरकारीचे बाजारभाव, त्याचबरोबर फळे, फुलं या सर्वांचे बाजारभाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते पुणे APMCचे आजचे बाजारभाव दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजीचे. सुरुवातीला फळभाज्यांचे बाजारभाव पाहूयात. कांदा 220 ते 280 रुपयापर्यंत बाजारभाव होते. बटाट्याला 220 ते 230 रुपये, लसूण 1200 ते 2300 रुपये, आले सातारी 250 ते 1000 रुपये, भेंडी 200 ते 400, गवार 400 ते 700, टमॅटो 100 ते 200, दोडका 2300 230 ते 400, हिरवी मिरची 300 ते 450 रुपये, दुधी भोपळा 100 ते 200, चवळी 250 ते 300, काकडी 100 ते 160 रुपये, कारली हिरवी 150 ते 250 रुपये, पांढरी कारली 100 ते 120 रुपये, पापडी 350 ते 400 रुपये, पडवळ 200 ते 250 रुपये, फ्लावर 160 ते 200 रुपये, कोबी 150 ते 200 रुपये, वांगी 300 ते 500 रुपये, डिंगरी 200 ते 300 रुपये, नवलकोल 140 ते 150 रुपये, ढोबळी मिरची 250 ते 300 रुपये, तोंडली 250 ते 300 रुपये, जाड तोंडली 150 ते 160 रुपये, शेवगा 500 ते 700 रुपये, गाजर 200 ते 250 रुपये, वालवड 500 ते 600 रुपये, बीट 140 ते 150 रुपये, घेवडा 300 ते 500 रुपये, कोहळा 100 ते 150 रुपये, आरवी 200 ते 250 रुपये, घोसावळे 200 ते 250 रुपये, डोमशे 250 ते 300 रुपये, भुमुग शेंगा 500 ते 600 रुपये, मटार 500 ते 600 रुपये, पावटा 300 ते 400 रुपये, तांबडा भोपळा 100 ते 150 रुपये, सुरण 180 ते 200 रुपये, मका कणीस 50 ते 100 रुपये, नारळ शेकडा 1000 ते 1600 रुपये. पालेभाज्यांचे बाजारभाव पाहूयात. मेथी 800 ते 1500 रुपये, शेपू 800 ते 1200 रुपये, कोथिंबीर 800 ते 1500 रुपये, मेथी 800 ते 1200 रुपये, शेपू 500 ते 800 रुपये, कांदापात 800 ते 1500 रुपये, चाकवत 400 ते 700 रुपये, करडे 300 ते 700 रुपये, पुन्हा पुदिना 400 ते 1000 रुपये, अंबाडी 500 ते 800 रुपये, मुळे 800 ते 1500 रुपये, राजगिरा 400 ते 800, चुका 600 ते 1000 रुपये, चवळी 300 ते 700 रुपये, पालक 800 ते 1500 रुपये. फुलांचे बाजारभाव पाहूया. झेंडू 20 ते 50 रुपये, गुलछडी 120 ते 107 रुपये, अष्टर जुडी 30 ते 40 रुपये, सुट्टी अष्टर 120 ते 150 रुपये, शेवंती गड्डीचे भाव 50 ते 80 रुपये, गुलाब गड्डी 10 ते 20 रुपये, गुलछडी काडी 10 ते 20 रुपये, डस गुलाब 20 नग 50 ते 80 रुपये, जरबेरा 40 ते 60 रुपये, कार्नेशियम 80 ते 120 रुपये, शेवंती काडी 200 ते 400 रुपये, लिलियम 10 काड्या 600 ते 800 रुपये, जिप्लोफिला 100 ते 150 रुपये, मोगरा 300 ते 400 रुपये. फळांचे बाजारभाव पाहणार आहोत आपण. फळांचे लिंबे प्रतिगोणी 200 ते 550 रुपये, मोसंबी 3 डझन, 4 डझन, संत्री 30 ते 80 रुपये, संत्रा 10 किलोचे बाजारभाव आहेत 100 ते 1000 रुपये. डाळिंब प्रति किलो भगवा 50 ते 160 रुपये, आरक्ता 20 ते 60 रुपये, गणेश 10 ते 30 रुपये, कलिंगड 8 ते 12 रुपये, खरबूज 15 ते 22 रुपये, पपई 12 ते 22 रुपये, चिक्कू 10 किलो 100 ते 600 रुपये, पेरू 20 किलो 300 ते 500 रुपये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब.